आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
सीएनजी पंपावर गॅस भरत असताना त्याच्या गॅसचे नोझल उडून ते कामगाराच्या डाव्या डोळ्यावर जोरात लागलं. हा फटका इतका जबरदस्त होता की त्यामुळे कामगाराला आपला डावा डोळा कायमचा गमवावा लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
याबाबत हर्षद गेहलोत यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी मालक आणि मॅनेजर धैर्यशील पानसरे आणि राहित हरकुर्की यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार धनकवडीतील तीन हत्ती चौकातील एका सीएनजी पेट्रोल पंपावर रविवारी सायंकाळी 6:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धनकवडीतील तीन हत्ती चौकात एस स्क्वेअर हा सीएनजी पंप आहे. तेथे हर्षद गेहलोत हे गेल्या एक वर्षापासून काम करत आहेत. ते गाडीमध्ये सीएनजी गॅस भरत असताना गॅसचे नोझल उडून त्यांच्या डाव्या डोळ्याला जोरात लागल्याने ते जखमी झाले. सीएनजी पंपाचे मालक आणि मॅनेजर धैर्यशील पानसरे आणि राहित हरकुर्की यांनी हर्षद गेहलोत यांना कामाला ठेवून घेतले. त्यांच्या जीविताच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना केली नाही. त्यामुळे त्यांचा डावा डोळा कायमचा गमवावा लागला. पोलीस हवालदार चव्हाण तपास करीत आहेत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.